भारतीय जनतेच्या न्याय हक्कासाठी, मानवी हक्कासाठी, भ्रष्टाचाराविरोधात लढणारे आपल्या हक्काचे एकमेव जय हिंद NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
खारेपाटण पोलीस दूर क्षेत्राचा पोलीस इन्स्पेक्टर अनमोल राव राणे याच्या वरदहस्ताने खारेपाटण विभागात नारायण राणे समर्थक मटका माफिया, दारू माफिया, वाळू माफिया, खैर चोरांना खुले रान. नारायण राणे समर्थक मटका माफिया शरद गुरव, महेंद्र गुरव, किरण गुरव, मंगेश लोकरे यांचा मटका धंदा जोरात सुरू आहे. दारू माफिया पम्या निगरे व चिंचवली गावातील दारू माफिया सूर्यकांत हरिश्चंद्र भालेकर, राजेंद्र उर्फ राजू श्रीकांत भालेकर या दारू माफियांनी लहान लहान शालेय विद्यार्थ्यांना दारूचा नाद लावला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील खारेपाटण आणि चिंचवली गावात मटका माफिया आणि दारू माफियांचे पेव फुटले आहे. खारेपाटण पोलीस दूर क्षेत्राचा पोलीस हवालदारपासून झालेला पोलीस इन्स्पेक्टर अनमोल राव राणे हा भ्रष्टाचाराचे हप्ते खाऊन हे सर्व धंदे गेल्या 4-5 वर्षांपासून राजरोसपणे चालवायला देत आहे. हाच अनमोल राव राणे पोलीस हवालदार असताना याच खारेपाटण पोलीस दूर क्षेत्र येथे कार्यरत होता आणि आता इन्स्पेक्टरची पोस्ट मिळाली तरी ते येथेच परत रुजू झाले आहेत. या पोलीस इन्स्पेक्टर अनमोल राव राणेचे खारेपाटण येथील मटका माफिया, दारू माफिया, वाळू माफिया, खेर चोरांसोबत चांगले संबंध असल्याने त्यांच्याकडून हप्ते खाऊन अनमोल राव राणे संपत्तीने सुद्धा श्रीमंत झाले आहेत. खारेपाटण येथील नारायण राणे समर्थक मटका माफियांनी, दारू माफियांनी, वाळू माफियांनी, खैर चोरांनी पुन्हा डोकी वर काढून धंदे सुरू केले आहेत. मटका माफिया शरद गुरव, महेंद्र गुरव, किरण गुरव, मंगेश लोकरे यांचा मटका धंदा जोरात चालू आहे. दारू माफिया पम्या निगरे व चिंचवली गावातील दारू माफिया सूर्यकांत हरिश्चंद्र भालेकर, राजेंद्र उर्फ राजू श्रीकांत भालेकर, श्रीकृष्ण भालेकर यांनी दारू विक्रीचे काम जोरात सुरू केले आहे. गावठी दारू आणि गोव्याची दारू कोकण रेल्वेच्या कामगारांना चोपट भावात विक्री केली जात आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना दारूच्या व्यसनाधीन केलेली आहेत. आता या मटका माफिया, दारू माफिया, वाळू माफियांवर कारवाई कोण करणार? पोलीसच हप्ते खाऊन हे चालू देणार असतील तर स्थानिक सर्वसामान्य जनता भीतीच्या सावटाखाली जगत आहे. या सर्व प्रकाराची महाराष्ट्र शासनाने गंभीर दखल घेणे गरजेचे आहे. जय हिंद NEWS, मुंबई.